नमस्कार. नौकुड व नौकुड परिसरातील सर्व पंचक्रोशीतील भाविकांचं आराध्य दैवत श्री चाळोबा देव, या चाळोबा देवाची यात्रा 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 4 वाजता सभेना फिरवून सुरुवात होईल. या सकाळी ठीक 4 वाजता सभेना, त्यानंतर महाआरती व त्यानंतर दिवसभर पूर्ण हा उत्सव चालू राहील व गुरुवारी सुद्धा हा उत्सव चालू राहील. असा हा 2 दिवसाचे यात्रेचे नियोजन असून पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवावी अशी देवस्थान कमिटी व ग्रामपंचायत कार्यालय यांच्यातर्फे नम्र विनंती. धन्यवाद.